श्री swamisamarth. आजच्या महागाईच्या काळात पैसे कधी येतात आणि कधी खर्च होऊन जातात याचा पत्ताच लागत नाही. पैसा कमवायला खूप मेहनत करावी लागते. म्हणूनच प्रत्येकाची अशी इच्छा असते की त्याच्या बँकेतील रक्कम कधीच संपू नये. परंतु बऱ्याच वेळा आपल्या दुर्भाग्याने किंवा अडचणीमुळे पैसा पाण्यासारखा खर्च होतो. जर तुमच्या बाबतीत असे घडत असेल तर चिंता करू नका. ज्योतिषशास्त्रामध्ये असे काही खास उपाय सांगितले आहेत ज्याच्या मदतीने तुमचा पैसा तुमच्याच घरात टिकून राहील. एक. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. तसेच लक्ष्मी मंत्राचा जप करा. कधीही पैशाची कमतरता भासणार नाही व पैसे खर्च पण लवकर होणार नाहीत. दोन. सकाळी शुभ मुहूर्तावर उठा. एक लाल रंगाचा रेशमाचा कपडा घ्या आणि त्यात एकवीस दाणे तांदळाचे ठेवा. हे दाणे अखंडित असले पाहिजेत. ती पोटली माता लक्ष्मीच्या समोर ठेवा आणि तिची पूजा करा. पूजा संपल्यावर माता लक्ष्मीला तुमची धनाच्या बाबतीत अडचण सांगा. आता ती पोटली आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. सर्व पैशासंबंधी समस्या नाहीशा होतील. तीन. घरात रोज माता कालीची पूजा करा. शुक्रवारी माता कालीच्या मंदिरात जा. तिथे धूप, दीप आणि भोग लावा. आपली इच्छा तिच्याजवळ प्रकट करा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल व सकारात्मक ऊर्जा तुमचे धन खर्च होऊ देणार नाही. पैशाची घरात आवक वाढेल. चार. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे. यामुळे घरातील आजारपण कमी होते. पाच. व्यापार मंदावत चालला असेल, व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशावेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा अवश्य करावा. दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्त्रनामाचा जप करावा. तसेच तुळशी काष्टाची पाने घेऊन ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप करावा. सहा. पिठाच्या डब्यात पाच तुळशीची पाने आणि दोन केशराचे दाणे ठेवल्यामुळे घरात पैसा टिकून राहील. शनिवारी पीठ दळून आणा. त्यात चणे ठेवायला विसरू नका. घरावर आर्थिक संकट कधी येणार नाही. सात. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते केरात टाकले जात नाही. पाहुण्यांना उचित आदर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते. त्या घरात लक्ष्मी सतत वास करते.
आठ. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. नऊ. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास, गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. दहा. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करावी. अकरा. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र जपावा. बारा. दुकानात किंवा ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तसबीर लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल. तेरा. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. चौदा. गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते. पंधरा. व्यापारात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावी. व्यवसायात उन्नती होते. सोळा. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवल्याने लक्ष्मी चालत येते. सतरा. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे. त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी, परिणामकारक ठरते. अठरा. लक्ष्मी व केरसुनी याचा संबंध आहे. शास्त्रवचनाप्रमाणे केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दरिद्रतेचा प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मी वास करते. सुखशांतीही त्या घरात वास करते. या उलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दारिद्र्य देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी घर नेहमी नीटनेटके, आवरलेले व स्वच्छ ठेवावे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते.
एकोणीस. केरसुनी व झाडू त्यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कुणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमायाचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकू वा जाळू नये. वीस. नवीन केरसुनी वा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत येईल घरी. पैसा, धन सर्वांनाच हवा आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारात, घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. एकवीस. मुख्य दरवाजाच्या डावीकडे रोज संध्याकाळी दिवा लावा. या नियमांचे पालन केल्याने पैशाची समस्या सुटू शकते. बावीस. दररोज घरात श्रीसूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता पडत नाही. तेवीस. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. चोवीस. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. पंचवीस. फक्त शनिवारी व पिंपळ वृक्षाला स्पर्श करून नमस्कार करावा, दिवा लावावा व धनलाभ होण्यासाठी प्रार्थना करावी. सव्वीस. घर परिवारात सुखशांतीसाठी तथा समृद्धीसाठी प्रत्येक दिवशी भाकरीचे, पोळीचे चार समभाग करून एक भाग गाईला, एक भाग काळ्या कुत्र्याला, एक भाग कावळ्याला व एक भाग घराच्या वरच्या बाजूस ठेवावा. सत्तावीस. प्रत्येक दिवशी गरम तव्यावर सुरुवातीस दुधाचा शिडकावा करावा. घरामध्ये रोगाचे प्रमाण कमी होते. अठ्ठावीस. ज्या घरात स्त्रिया वारंवार आजारी असतात त्या घरासमोर तुळशीचे रोप लावावे व त्याची काळजी घ्यावी. रोग नाहीसे होतात. एकोणतीस. कर्जमुक्तीसाठी, मोठ्या कर्जातून मुक्त होण्यासाठी मंगळवारी शिवमंदिरात जाऊन मूठभर मसुराची डाळ वाहून खालील मंत्र म्हणावा. ओम ऋणमुक्तीश्वराय नमः. या उपायाने कर्जबाधा नाहीशी होते. तीस. मंगळवारी गव्हाच्या पिठात थोडा गूळ मिसळून त्याच्या छोट्या गोळ्या करून चाळीस दिवस तलावातील माशांना खाऊ घालाव्यात. कर्जमुक्ती लवकर होते.
एकतीस. घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. बत्तीस. ज्या व्यक्तीच्या घरात बेलाचा वेल असतो त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. तेहतीस. आपल्या घराच्या प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड असू नये हे शतशः खरे आहे. त्यामुळे द्वारवैध हा दोष निर्माण होतो. तसेच प्रवेशद्वारावर कोणत्याही झाडाची सावली पडू नये हेही निक्षून सांगितले जाते. सोने देणारे झाड असले तरी त्याची सावली प्रवेशद्वारावर असू नये. चौतीस. घर मालकीण गरोदर असताना बांधकाम सुरू करू नये. पस्तीस. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार अठ्ठाविसावा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. छत्तीस. नोकरीच्या मुलाखतीस जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गायीस खायला द्यावा. सदतीस. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील पाचवा अध्याय घरात दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. अडतीस. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नये, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. एकोणचाळीस. वर्षातून एकदा तरी कुलदेवतेचे दर्शन घ्यावे. चाळीस. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची उदबत्ती किंवा धूप घरात जाळावे. एक्केचाळीस. आपल्या स्वतःच्या गाडीचे पार्किंग उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करून ठेवावे. दक्षिणेला तोंड करून गाडी ठेवू नये. बेचाळीस. तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, ते चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचं आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करावे. त्रेचाळीस. घरात विनाकारण कटकट होत असेल तर घरामध्ये हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक न वाटल्यास पाच सवाष्णींना मानपान करावे व दूध द्यावे. असे केल्याने कटकटी कमी होतील. चव्वेचाळीस. श्री वेद व्यास सुद्धा म्हणतात, ज्याचे मन किंवा विचार मोठे त्याचे भाग्यही मोठे. पंचेचाळीस. ज्या वनस्पतीमधून पांढरा चीक येतो अशी झाडे घराभोवती लावू नये. सेहेचाळीस. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलावर आपली पावले पडणे हे काही बरं नाही. सत्तेचाळीस. दूध व साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. अठ्ठेचाळीस. अश्वत्थाची म्हणजेच पिंपळाची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचे निरंजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील.
एकोणपन्नास. कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. पन्नास. गुरुपुष्यामृत योगावर सराफाकडून किमान एक मिलीग्रॅम तरी सोने न विसरता प्रसंगी पोटाला चिमटे घेऊन विकत आणावेच. गुरुपुष्यामृत केव्हा आहे हे पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेले असते. तो दिवस माहीत करून घ्यावा व लक्षात ठेवावा. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीलाच एखादा दागिना करावा. सोने गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करण्याचे कारण असे की ते विकायची पाळी कधीच येणार नाही. एक्कावन्न. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ आणि लाभदायक आहे. बावन्न. स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर व हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. त्रेपन्न. एक लांबलचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर सेलोटेपने चिटकवून ठेवावे. रोज सायंकाळी त्याला उदबत्ती ओवाळावी. हा तोडगा ज्याचे पैसे अडकून पडले आहे त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखा आहे. तीन चार महिन्यातच येणे असलेली रक्कम हटकून परत मिळते. चोपन्न. आपल्या घरात रोज सायंकाळी एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. तसेच रोज संध्याकाळी तुमच्या घरात हनुमान चालिसाचा एक पाठ अवश्य करावा. तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल, तसेच लक्ष्मीचा वास कायम राहील. हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.